नमस्कार, स्वाध्याय विद्यार्थी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता आपण 11वा धडा पेशीरचना आणि सूक्ष्मजीव या धड्याचा स्वाध्याय सोडवतोय, जो तुमच्या 7वी विज्ञानच्या पुस्तकातील आहे. प्रश्न पहिला आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. पेशी म्हणजे काय? तर सर्व सजीवांचा रचनात्मक व कार्यात्मक असा मूलभूत घटक म्हणजे पेशी होय. पेशींमधील विविध अंगके कोणती? केंद्रक, आंतरद्रव्यजालिका, रायबोझोम्स, गॉल्जीपिंड, लयकारिका, तंतुकणिका, लवके, रिक्तिका अशी पेशीमधील विविध अंगके आहेत. सूक्ष्मजीव म्हणजे काय? आपल्या सभोवताली सगळीकडे आहेत, पण जे आपल्या डोळ्यांनी सहज दिसत नाहीत ते पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाचा वापर केला जातो. अशा सजीवांना सूक्ष्मजीव म्हणतात. सूक्ष्मजीवांचे विविध प्रकार कोणते? जीवाणू व विषाणू, कवकवर्गीय बुरशी, पाण्यात आढळणारे शैवालाचे तंतू आणि आदिजीव इत्यादी सूक्ष्मजीवांचे विविध प्रकार आहेत. प्रश्न 2, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. लवके हे अंगक फक्त वनस्पती पेशीतच असतात. सूक्ष्मजीवांमुळे कचऱ्याचे खतामध्ये रूपांतर होते. पेशींमध्ये हरितलवकामुळे प्रकाश संश्लेषण होते. सूक्ष्मजीव पेशी अंगकाच्या अभ्यासासाठी इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाचा वापर करावा लागतो. प्रश्न 3, आमच्यातील फरक काय आहे? वनस्पती पेशी, प्राणी पेशी. वनस्पती पेशीमध्ये सेल्युलोजने बनलेली पेशीभित्तिका असते, तर प्राणी पेशीमध्ये सेल्युलोजने बनवलेली पेशीभित्तिका नसते. वनस्पती पेशीतील पेशीद्रव्य कमी कणीदार व विरळ असते, तर प्राणी पेशीतील पेशीद्रव्य अधिक कणयुक्त दाट असते. वनस्पती पेशी व प्राणी पेशी. मोठ्या केंद्रीय रिक्तिकेमुळे वनस्पती पेशीतील पेशीद्रव्य एका बाजूला झालेले दिसते आणि प्राणी पेशीतील पेशीद्रव्य सगळीकडे पसरलेले दिसते. वनस्पती पेशीमध्ये लयकारिका नसतात आणि प्राणी पेशीमध्ये लयकारिका असतात. वनस्पती पेशीतील रिक्तिका एक किंवा जास्त असून आकाराने मोठ्या असतात आणि प्राणी पेशीतील रिक्तिका तात्पुरत्या निर्माण झालेल्या असून आकाराने लहान असतात. आदिकेंद्रकी पेशी, दृश्यकेंद्रकी पेशी. तर आदिकेंद्रकी पेशी आणि दृश्यकेंद्रकी पेशी पहिला फरक आहे. आदिकेंद्रकी पेशीमध्ये सुस्पष्ट केंद्रक नसतो, दृश्यकेंद्रक पेशीमध्ये केंद्रक पटल आणि केंद्रक द्रव्य असलेले केंद्रक असते. आदिकेंद्रकी पेशी आकाराने लहान असतात, तर दृश्यकेंद्रकी पेशी आकाराने मोठे असतात. तिसरा फरक आहे, यात केंद्रपटल नसल्यामुळे केंद्रद्रव्याच्या पेशी द्रव्याशी थेट संबंध येतो आणि केंद्रपटलामुळे केंद्रद्रव्य नेहमीच वेगळे राहते व ते पेशीद्रव्यात मिसळत नाही. आदिकेंद्रकी पेशीतील पेशी अंगके पटलविरहित असतात, तर दृश्यकेंद्रकी पेशीतील पेशी अंगकांना पटलाचे आवरण असते.
आदिकेंद्रकी पेशीत अस्पष्टता केंद्रकाम असतो आणि जनुकीय द्रव्य असतात. या केंद्रकात भागात एक गुणसूत्र असते. दृश्यकेंद्रकी पेशी सुस्पष्ट केंद्रक असून त्यात अनेक गुणसूत्रे असतात. या गुणसूत्रात DNAचे रेणू असतात. प्रश्न चौथा आहे, वनस्पती पेशी व प्राणी पेशी यांच्या आकृत्या काढून त्यांचे वर्णन तुमच्या शब्दात लिहा. इथे वनस्पती पेशी. वनस्पती पेशीच्या सर्वात बाहेर सेल्युलोजने बनलेली पेशीभित्तिका असते. 2 पेशीपटल पेशीभित्तिकेच्या आत असतो, ज्याच्या आत पेशीद्रव्य असते व यात काही पेशी अंगके असतात. लवके हे महत्त्वाचे पेशी अंगक केवळ वनस्पतीच्या पेशीत असते. त्यापैकी हरित लवक प्रकाश संश्लेषण करू शकते. केंद्रक, आंतरद्रव्यजालिका, गॉल्जी पिंड, तंतुकणिका ही इतर पेशी अंगके पेशीद्रव्यात विखुरलेली असतात. रिक्तिका शक्यतो मोठी आणि एकच असते. रिक्तिका मध्यभागी असल्याने पेशीद्रव्य कडेला सरकलेला दिसतो. प्राणी पेशीची आकृती आहे. प्राणी पेशीच्या सर्वात बाहेर पेशीपटल असते. पेशीपटलाच्या आत पेशीद्रव्य असतो आणि हा सर्व बाजूने पसरलेला असतो. यात काही पेशी अंगके असतात. पेशी अंगके पुढीलप्रमाणे आहेत: केंद्रक, आंतरद्रव्य जालिका, गॉल्जी पिंड, लयकारिका, तंतुकणिका व काही लहान आकाराच्या रिक्तिका. 5. सूक्ष्मजीवांची उपयुक्तता व हानिकारकता स्पष्ट करा. उत्तर, सूक्ष्मजीवांची उपयुक्तता. सूक्ष्मजीव कचऱ्याचे आणि सांडपाण्याचे विघटन करतात, त्यामुळे परिसर स्वच्छ राहतो. तसेच कचऱ्यापासून खत बनते. सूक्ष्मजीवांमुळे बायोगॅस संयंत्राच्या माध्यमातून जैववायू निर्माण केला जातो. मातीतील आणि कडधान्याच्या रोपट्यांच्या मुळावरील गाठीत राहणारे सूक्ष्मजीव हवेतील नायट्रोजनचे रूपांतर संयुगात करतात, त्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते. तसेच कडधान्याच्या प्रथिनांचे प्रमाण वाढण्यास मदत होते. सूक्ष्मजीव दुधाचे दही तसेच दुग्धजन्य पदार्थाची निर्मिती करतात. पदार्थांचे अपघटन करून किंवा किण्वन प्रक्रियेने नवीन रसायने, अल्कोहोल, जीवनसत्वे, प्रतिजैविके, पाव इत्यादी निर्मित करतात. सूक्ष्मजीवांचा उपयोग करून कातडी कमवणे, घायपतापासून धागे मिळवणे या प्रक्रिया केल्या जातात. समुद्रात तेलगळतीमुळे आलेला तेलाचा तवंग काढण्याचे काम सूक्ष्मजीवांच्या मदतीने करून पाणी स्वच्छ केले जाते. सूक्ष्मजीवांची हानिकारकता. सूक्ष्मजीवांमुळे अन्न खराब होते. विशेषतः निरनिराळ्या अन्नावर दमट आणि उष्ण हवेत बुरशी येते. सूक्ष्मजीव एन्टेरोटॉक्झिन्सची निर्मिती करून अन्न विषबाधा घडवून आणतात. अनेक प्रकारचे रोगकारक सूक्ष्मजीव वनस्पती आणि मानव यांच्यात विविध प्रकारचे रोग निर्माण करतात. आमांश, टायफॉइड, कॉलरा, कावीळ, गॅस्ट्रो अशा रोगांच्या साथी सूक्ष्मजीवांमुळे येतात.
डासांमुळे प्रसारित होणारे हिवताप, डेंग्यू, हत्तीरोग, पित्तज्वर, चिकनगुनिया, झिका ताप असे रोग सूक्ष्मजीवांच्या कारणाने होतात. तसेच सर्दी, खोकला, घटसर्प, निमोनिया, क्षय असे श्वसन मार्गाचे रोग देखील रोगकारक सूक्ष्मजीवांनी होतात. प्रश्न सहावा आहे, कारणे लिहा. महापूर, अतिवृष्टी या काळात रोग प्रसार होतो. त्याचं उत्तर आहे, रोगप्रसार हा जंतूच्या प्रसारामुळे होतो. दूषित पाण्यावाटे आणि उघड्या दूषित अन्नावाटे होतो. निरनिराळ्या रोगांच्या साथी पसरतात. महापूर आणि अतिवृष्टीमुळे सगळीकडे पाणी साचून जंतूचा प्रादुर्भाव होतो. घरमाशीचे प्रजनन होऊन जंतू प्रसाराला त्या पूरक ठरतात. दमट हवामानामुळे अन्न देखील लवकर खराब होते. पूर ओसरला तरी पाण्याच्या डबक्यामुळे डास निर्माण होतात. डास अनेक रोगांना कारणीभूत होतात. अशा अनेक कारणांनी महापूर, अतिवृष्टी या काळात रोग प्रसार होतो. शिळे अन्न खाल्ल्याने विषबाधा होण्याची शक्यता असते. अन्न शिळे झाले की त्या सूक्ष्मजीवांचा शिरकाव होतो. हे सूक्ष्मजीव एन्टोरोटॉक्सिन या विषारी पदार्थांची निर्मिती करतात. हे द्रव्य अन्नात मिसळले गेले की विषबाधा होते. म्हणून शिळे अन्न खाल्ल्याने विषबाधा होण्याची शक्यता असते. जमीन मशागतीमध्ये माती खालीवर करतात. याचं उत्तर आहे, मातीमध्ये उपकारक जीवाणू असतात, यांच्यामुळे खतनिर्मिती होते. तसेच काही जीवाणू मातीत असणाऱ्या नायट्रोजनचे संयुगात रूपांतर करून नायट्रोजनचे जैविक स्थितीकरण करतात. या जीवाणूंमुळे वनस्पतीची नायट्रोजनची निकड भागते. म्हणून पिकांची योग्य वाढ होण्यासाठी जमीन मशागतीमध्ये माती खालीवर करून जीवाणूंची सरमिसळ करतात. ई बुरशी ओलसर जागी पटकन वाढते. याचं उत्तर आहे, प्रत्येक सूक्ष्मजीवाला वाढ व प्रजनन होण्यासाठी विशिष्ट परिस्थितीची आवश्यकता असते. बुरशीच्या वाढीसाठी ओलसर, उबदार आणि दमट जागा आवश्यक असते. कोरड्या ठिकाणी तिची वाढ होत नाही. 3. घराघरामध्ये शीतकपाटाचा वापर करतात. उत्तर, एक म्हणजे थंड तापमान सूक्ष्मजीव वाढत नाही. त्यांची वाढ 15 अंश सेल्सिअसने 35 डिग्री सेल्सिअस या तापमानात होऊ शकते. शीतकपाटात बरेच कमी तापमान असल्याने तेथे सूक्ष्मजीव वाढत नाही. म्हणून अन्नपदार्थ टिकवण्यासाठी घराघरामध्ये शीतकपाटाचा वापर करतात. पाव तयार करताना फुगतो. उत्तर, पाव तयार करताना त्यात यीस्ट हा सूक्ष्मजीव घातला जातो. यीस्ट किण्वन प्रक्रिया करतो, त्यामुळे पावाच्या पिठात कार्बन डायऑक्साईड तयार होतो. त्यामुळे पाव तयार करताना तो फुगतो. एक, दुभत्या जनावरांना आंबोन देण्यापूर्वी ते भिजवून ठेवतात. उत्तर, आंबोन हे गुरांचे खाद्य आंबवले जाते. आंबवल्यामुळे त्याच्यात अन्नगुण वाढतात, जीवनसत्वांची वाढ होते. दुभत्या जनावरांना चांगले दूध यावे आणि त्यांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी त्याचे चांगले पोषण केले जाते. म्हणून दुभत्या जनावरांना आंबवून देण्यापूर्वी ते भिजवून ठेवतात.
प्रश्न सातवा, साधा व संयुक्त सूक्ष्मदर्शक तुम्ही कशासाठी वापराल, कसा ते सविस्तर लिहा. उत्तर, साधा सूक्ष्मदर्शक कमी वर्धनाचा असतो. त्याच्या खाली कीटक, शरीर, फुलांचे अवयव अशी अनेक निरीक्षणे करता येतात. 2. केवळ डोळ्यांनी दिसू न शकणाऱ्या सूक्ष्मजीवांचा अभ्यास आणि निरीक्षण करण्यासाठी संयुक्त सूक्ष्मदर्शक वापरतात. 3. याच्यात 100 ते 450 पट इतके प्रतिभावर्धन होऊ शकते, त्यामुळे पेशी ऊती अशा निरीक्षणासाठी तो योग्य ठरतो. ज्या सूक्ष्मदर्शक कसा वापरायचा? ज्या वस्तूंचे निरीक्षण करावयाचे असते ती काचपट्टीवर ठेवावी लागते. वस्तूचे पातळ काप त्यावर घ्यावे लागतात. त्यावर आच्छादन काच घातली जाते. मंचाखालचा प्रकाश स्रोत देणारा आरसा अगोदर जुळवून घ्यावा लागतो. नेत्रभिंग आणि वस्तुभिंग सरळ रेषेत आणून त्याची एकत्रित वर्धित प्रतिमा दिसू शकते. अगोदर स्थूल समायोजक आणि अचूक निरीक्षणासाठी सूक्ष्म समायोजक वापरले लागते. तर मित्रांनो, इथेच आपला व्हिडिओ संपलाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि असेच प्रेम करत राहा आमच्यावर.